आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
TRIMBAKESHWAR तालुका येथे बचत गटाचा महामेळावा संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. नाशिक त्र्यंबकेश्वर, आज दिनांक दोन मार्च दोन हजार चोवीस वार शनिवार, मार्केट यार्ड त्र्यंबकेश्वर येथे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बचत गटाचा महामेळावा झाला. या कार्यक्रमासाठी आमदार हिरामण दादा खोसकर यांनी बचत गटांना जास्तीत जास्त लाभ देण्यासाठी प्रयत्न करीन असे सांगितले. या कार्यक्रमाला प्रकल्प संचालक उमेद प्रतिभा संगमनेरे मॅडम यांनी बचत गटांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे यांनी बचत गटांना अडीअडचणी सोडविण्यास प्रयत्न करू असे सांगितले. त्याप्रमाणे अंजनेरी ग्रामपंचायत सरपंच यांनी उद्योगासाठी दहा गुंठे जागा दिली, त्याबद्दल सरपंच जिजाबाई लांडे यांचा आमदार साहेबांनी सत्कार केला. या प्रसंगी बी डी ओ खातडे साहेब, पोलीस उपनिरीक्षक साहेब, बीट हवालदार मुळाणे दादा दिलीपराव मुळाणे, निखलेश भाऊ दोंदे, सामाजिक कार्यकर्ते अरुण शिंदे, निवृत्ती महाले, निवृत्ती लिलके, विठाबाई आहेर, सुनीता चव्हाण, विजया चव्हाण, जयश्री महाले, मंदाबाई महाले, जनाबाई बिन्नर या शेकडो महिला उपस्थित होत्या. काही महिलांनी मद्य, पाणी, रस्ता अशा समस्या मांडल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सागरभाऊ चव्हाण यांनी केले व आभार गणेशभाऊ कोठुडे यांनी मानले. अरुण शिंदे, Jee News Marathi, Trimbakeshwar तालुका प्रतिनिधी.